ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की प्रियाने आता वेगळीच चाळ खेळलेली आहे. सायली आणि प्रतिभाला वेगळं करण्यासाठी ती रविराज समोर म्हणते की बाबा, आता आपण आईला घरी घेऊन जाऊया, जेणेकरून ती सायलीला तिच्यापासून दूर करू शकेल आणि तिची स्मृती कधीही परत येणार नाही. म्हणजे एकदा का तिने ती घरी तिला ती घरी घेऊन गेली तर ती हवं ती मनाप्रमाणे तिच्याशी वागू शकते, तिला घाबरवू शकते, हवं तो व्यवहार तिच्याशी करू शकते व ज्या गोळ्या तिला सुरू आहे त्याही ती बदलून देऊ शकते आणि अशा प्रकारे तिची स्मृती कधीही परत येणार नाही असा सगळा काही प्लॅन आता प्रियाचा आहे. मात्र या प्लॅनवर पूर्णपणे पाणी फिरणार आहे अर्जुन आणि सायली. येणाऱ्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की सायलीला कुठे ना कुठे प्रतिभासोबत एक अटॅचमेंट फील होत आहे. तिला हेच वाटतं की जणू काही ती तिचीच आई आहे. जेव्हापासून तिला कळतं की प्रतिभा आता त्यांचं घर सोडून तिच्या खऱ्या घरी जाणार तेव्हापासून ती खूप घाबरलेली असते. प्रतिभा तिच्यापासून क लांब जाऊ नये असं सारखं तिला वाटत असतं. ती तिच्या कुशीवर डोकं ठेवून झोपलेली असते तेव्हा तिला जाणीव होते की जणू काही तीच तिची आई आहे. शिवाय प्रतिभाला सुद्धा हीच जाणीव होते. त्यामुळे येणाऱ्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की जेव्हा प्रतिभा ते घर सोडून जाण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा सायली ही जोरजोरात रडत असते आणि ती प्रतिभाला घेऊन आलिंगन घालत असते. त्या दोघींमधले हे प्रेम बघून रविराज प्र रविराज त्याचसोबत पूर्णाई आणि इतर मंडळींच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. तेव्हा रविराज हा निर्णय घेतो की जोपर्यंत प्रतिभाला स्वतःहून वाटणार नाही तोपर्यंत आपण तिला घरी घेऊन जाणार नाही, कारण जेवढी काळजी सायली तिची घेत आहे तेवढी काळजी तिची कोणीही घेऊ शकणार नाही. आता या सगळ्यांवर पाणी फिरलं जाणार आहे आणि प्रियाची ते चांगलीच नाचक्ती होताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रतिभाची स्मृती परत यावी असा प्रयत्न आता सायली करणार आहे. बघत रहा ठरलं तर मग भेटूया परत. धन्यवाद.